गुलाबी पेरू दिसायला सुंदर, पण पांढऱ्याचं सामर्थ्य वेगळंच. आज आपण दोघांमागील सायन्स बघूया. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे कमेंट करून सांगा. आजचा विषय आहे एक साधं पण चमत्कारिक फळ, पेरू. तुम्हाला पेरू जास्त आवडतो का? आणि कुठला, पांढरा की गुलाबी? कमेंटमध्ये सांगा. पेरू हे फळ साधं असलं तरी त्यात दडलेलं असतं प्रचंड पोषण मूल्य. आणि हे फळ दोन प्रकारात येतं, पांढरा पेरू आणि गुलाबी पेरू. पांढऱ्या पेरूचे फायदे पाहूया. रक्तातील साखर नियंत्रणात आणतो, हृदयाचे आरोग्य सुधारतो, मासिक पाळीतील वेदना कमी करतो, पचन सुधारतो आणि वजन कमी करण्यास मदत करतो. लोह, कॅल्शियम, फॉस्फरस आणि फायबरने समृद्ध असतो. गुलाबी पेरूचे फायदे पाहूया. पाण्याचे प्रमाण जास्त आणि साखर कमी, त्यामुळे वजन नियंत्रणात राहतं. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात, त्वचा आणि केसांसाठी उत्तम. कमी बिया, खायला मऊ आणि रुचकर. कॅरोटेनॉइड्समुळे गुलाबी रंग मिळतो, ज्यामुळे कॅन्सर विरोधी संरक्षण मिळते. पांढरा आणि गुलाबी पेरू फरक काय ते पाहूया. गुलाबी पेरूमध्ये साखर कमी आणि पोषण थोडं जास्त. पांढऱ्या पेरूमध्ये स्टार्च आणि बिया जास्त. पोषण तज्ज्ञ सांगतात की गुलाबी पेरूला सुपर फ्रूट मानलं जातं, कारण त्यात vitamin A, vitamin C, omega three, omega six आणि भरपूर प्रमाणात फायबर असतं. त्यामुळे दोन्हीही पेरू फायदेशीर आहेत, पण वजन कमी करायचं असेल तर गुलाबी थोडा जास्त उपयुक्त, कारण त्यात हायड्रेशनचे प्रमाण जास्त आहे आणि साखरेचे प्रमाण कमी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.